नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, फक्त तुमच्याकरता पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत पुणे महानगरपालिकेमार्फत एक नवीन जाहिरात आणि वेतन आहे पासष्ट हजार रुपये प्रति महिना. मित्रांनो, नोकरीचं ठिकाण पुणे आहे आणि या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपल्या चॅनलवरती प्रकाशित होणारे सर्व काही खाजगी त्याचप्रमाणे सरकारी सर्व काही भरती एकमेव अपडेट्स फक्त आपले नोकरी जाहिरात कट्टा आपल्यापर्यंत तात्काळ देत असते. तर M P S C, U P S C, banking यासारख्या सर्व काही अपडेट्स करता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथं जे पद आहे ते पशुवैद्यकीय अधिकारी म्हणजेच वेटरनरी ऑफिसर, पदसंख्या दोन आहे आणि सॅलरी ऑलरेडी मी सांगितल्याप्रमाणे पासष्ट हजार रुपये प्रति महिना आपल्याला इथं सॅलरी मिळत आहे. ही एक सुवर्ण संधी कधीही सोडू नका. तर मित्रांनो, या पदाला जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर याकरता शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुवैद्यकीय शास्त्रातील पदवी अथवा पदव्युत्तर पदवी जर आपण उत्तीर्ण झाला असाल तर आपण पशुवैद्यकीय अधिकारी म्हणजेच वेटरनरी ऑफिसर या पदाकरता आपण अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, या पदाकरता आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला अनुभवाच्या बाबतीमध्ये ज्या मूळ जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे पशुवैद्यकीय शास्त्रातील पदव्युत्तर पदवी किंवा आणि संबंधित कामाचा तीन वर्षाचा जर आपल्याला अनुभव असल्यास आपल्याला प्राधान्य दिलं जाईल असे यांनी नमूद केलेलं आहे. आणि जॉब लोकेशन आपलं पुणे आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज करण्याचा जो पत्ता आहे तो वडके सभागृह आरोग्य कार्यालय, तिसरा मजला, पुणे महानगरपालिका, मुख्य इमारत, शिवाजीनगर, पुणे हे तुम्हाला अर्ज करण्याचा पत्ता आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, वेबसाईट जी आहे ती W W W dot P M C dot G O V dot in Pune महानगरपालिकेची अधिकृत वेबसाईट, याच्यावरती ही जाहिरात प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती या जाहिरातीमध्ये दिलेली आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला काही शंका असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. मित्रांनो, आजच्या या संक्षिप्त जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.